तर मुंब्र्यातल्या या घटनेनंतर भाजपा आमदार Nitesh Rane यांनी संताप व्यक्त केलेला आहे. जिहादयांना योग्य वेळेस ठेचणारच असं भाजपा आमदार Nitesh Rane यांनी म्हटलंय. मुंब्र्यामध्ये टिपू सुलतानचा गौरव केला गेला, त्यानंतर भाजपा आमदार Nitesh Rane आक्रमक झाले आणि त्यांनी संताप व्यक्त केला आहे.
या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सर्व जाती धर्मियांचा तेवढाच योगदान आहे. तुम्हाला कोणा एकाला बाजूला करताच येणार नाही. सभी का खून शामिल है इस मिट्टी में, किसी का बाप का हिंदुस्तान नहीं है.
मुंब्रा असो आणि हे काही जिहादी विचाराचे लोक जे आज आमच्या राज्यामध्ये वळवळत आहेत, ज्यांना टिपू टिप्या सुलतान असेल किंवा औरंग्या असेल, त्यांना आधी त्यांचा बाप म्हणून त्यांनी त्यांना वाटतो. महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक नागरिकाला छत्रपती शिवरायांच्या शिवाय दुसरा कोणच आपला बाप म्हणून स्वीकारत नाही. म्हणून हे जे काही मोजके जिहादी जे काही मुंब्रामध्ये राहिलेले आहेत, काही महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे वळवळत आहेत, त्यांना योग्य वेळी ठेचण्याचा कार्यक्रम आम्ही हातात घेतलेला आहे.